नवनवीन आणि सुग्रास अशा व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी ए-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, ए-1 सुग्रास रेसिपीमध्ये मी Amita Date आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण करत आहोत
अशा दोन प्रकारच्या चटण्या की आपण बऱ्याच वेळेला भाजी नसली तरीसुद्धा त्याच्याबरोबर भाकरी पोळी खाऊ शकतो. अशा चटण्या आपण एक दोन महिन्यासाठी करून ठेवल्या तरी त्या अगदी उत्तम राहतात आणि आपण मात्र पटकीने काही भाजीला नसलं तर पानात वाढून घेऊ शकतो. आत्तापर्यंत तुम्ही ओळखलंच असेल, ही आहे कढीपत्त्याची चटणी आणि ही आहे लसूण खोबऱ्याची चटणी. अशा चटण्या प्रत्येक वेळेला त्याच त्याच प्रकारच्या करायला नको किंवा तीच तीच चव आपल्याला आवडत नाही, म्हणून आपण प्रत्येक वेळेला वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीने अशा चटण्या करत असतो. पहिल्यांदा आपण ही कढीपत्त्याची चटणी करून घेत आहोत. हा कढीपत्ता अगदी दोन दिवस मी असाच पंख्याखाली सुकवून घेतलेला आहे. आणि हे खोबरं खोबरं हे उन्हामध्ये छान सुकवून घेतलेलं आहे. अगदी अर्धी वाटी डाळवं घेतलेलं आहे. आणि ह्या सुक्या लाल मिरच्या, ह्या तिखट लाल मिरच्या आहेत, त्यामुळे झणझणीत चटणी होते. त्याचबरोबर चटणीला लाल छान रंग येण्यासाठी बॅडगी मिरचीचं तिखट घेतलेलं आहे. एक चमचा जिरे घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ, थोडेसे शेंगदाणे, हे शेंगदाणे भाजलेले घेतलेले आहेत. पहिल्यांदा एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि त्यावरती कढीपत्ता घालून तो परतून घ्यायचा आहे. हा कढीपत्ता थोडा जास्त असल्यामुळं मी अजून एक चमचा तेल वापरणार आहे. बऱ्याच वेळेला भाजी आमटीतली जी आपण कढीपत्त्याची पानं असतात ती बाजूला काढून टाकतो, पण चटणी जर केली तर ती पूर्ण पानं आपल्या पोटामध्ये जातात. म्हणून आपल्या जेवणामध्ये कढीपत्त्याची चटणी नेहमी असावी. तसंच ही चटणी एकदा करून ठेवली तर टिकतेही अगदी दोन तीन महिने. इथं मला थोडं तेल कमी वाटतंय म्हणून एक चमचाभर तेल मी घालत आहे. सगळ्या कढीपत्त्याला तेल लागलं गेलं पाहिजे, म्हणजे सगळी कढीपत्त्याची पानं कुरकुरीत होतील. आता ही कढीपत्त्याची पानं छान भाजून झालेली आहेत. आपण जर हाताने असं एखादं पान घेऊन चुरगळलं तर ते छान कुरकुरीत असं झालेलं आहे ह्याचा अंदाज आपल्याला येतो.
आता आपण गॅस बंद करायचा आणि हा कढीपत्ता थंड होऊन द्यायचा. माझ्या रेसिपी तुम्हाला जर आवडत असतील आणि अजूनपर्यंत ए-1 सुग्रास रेसिपीला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला सर्वप्रथम नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करून आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरही करा. आता आपण कढीपत्ता भाजून घेतलेल्याच पॅनमध्ये एक चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यावरती खोबरं परतून घेत आहोत. हे खोबरं मी उन्हामध्येही छान सुकवून घेतलेलं होतं, त्यामुळं जास्त परतावं लागत नाही आणि आपल्याला चटणी करताना जास्त वेळ लागत नाही. आता हे खोबरं आपण गोल्डन कलर येईपर्यंत भाजून झालेलं आहे. त्यामध्ये डाळवं घालत आहे. हे डाळवं जास्त वेळ परतायचं नाही, नाहीतर ते कडक होतं. त्यामुळं अगदी थोडं परतून घ्यायचं आणि लगेचच त्यामध्ये मी आता जिरे घालत आहे. जिरेसुद्धा अगदी थोडे गरम होईपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचे आहेत, नाहीतर जिरे कडवट होतात. आता यामध्ये मी आपण घेतलेल्या सुक्या लाल मिरच्या घालत आहे. गॅस मंद ठेवायचा आणि ह्या लाल मिरच्या भाजून घ्यायच्या. तुम्हाला जर ह्या लाल मिरच्या भाजून घेताना त्रास होत असेल तर तुम्ही लाल मिरच्या नुसत्या उन्हामध्ये सुकवून घेतलेल्या घातल्या तरी चालतील, पण अशा तेलावरती थोड्याशा भाजलेल्या ज्या मिरच्या असतात त्यामुळं चटणी ही खमंग होते. अजून एक चमचाभर तेल मी ह्यामध्ये घातलेलं आहे आणि अगदी अर्धा मिनिट हे मिश्रण परतून घेत आहे. आता गॅस बंद करून हे सगळे पदार्थ थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. अशी ही आपली मिक्सरमधून बारीक केलेली कढीपत्त्याची चटणी. ही चटणी अगदी दोन तीन महिने आरामात फ्रीजमध्ये न ठेवताही टिकते. खरं सांगू का, आपली ही दोन तीन महिने चटणी टिकते असं आपण म्हणतो, पण लगेच ही चटणी ताजी ताजी असेल तेव्हाच चटणी संपूनही जाते, इतकी चवीला ती टेस्टी होते. अशी एका डब्यामध्ये आपण ही चटणी ठेवून द्यायची आणि लागेल तशी थोडी थोडी बाहेर जेवणाच्या टेबलावरती ठेवायची, म्हणजे संपूर्ण चटणीचा वास अगदी शेवटपर्यंत तसाचा तसा मस्त राहतो.
ही झाली आपली मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच कढीपत्त्याची बरेच दिवस टिकणारी चटणी. आता आपण लसूण खोबऱ्याची चटणी करत आहोत. त्यासाठी लसूण, मीठ, जिरे, खोबरं, आमसूल आणि लाल तिखट असं घेतलेलं आहे आणि ते सगळं मिक्सरमधून बारीक करून घेत आहे. एवढंच या चटणीसाठी करायचं आहे. खोबरं मात्र उन्हामध्ये जरा तापवून घ्या, म्हणजे ही चटणी एक महिना दीड महिना राहिली तरी खोबऱ्याला अजिबात खवट वास येत नाही. ह्या चटणीला चांगला रंग येण्यासाठी दोन चमचे बॅडगी मिरचीचं तिखट मिसळत आहे, म्हणजे चटणीला कलर अगदी छान येतो. विकत आणलेली लसूण खोबऱ्याची चटणी आणि घरी केलेली लसूण खोबऱ्याची चटणी ह्यामध्ये खूप फरक जाणवतो. खरं म्हणजे त्यांचं साहित्य तेच असतं, तेच आपण वापरतो, पण ही आपल्या चवीची तिखट, मीठ, जिरे, लसूण हे आपल्या मर्जीनुसार आपण घातलेलं असतं. त्यामुळं ओलसर तर बऱ्याच वेळ राहतेच राहते, शिवाय चवीलाही अगदी उत्तम होते. अशी ही चटणी एका हवाबंद डब्यामध्ये म्हणा किंवा बरणीमध्ये भरून ठेवली तर लसणीचा वास ह्या चटणीला बराच वेळ राहतो ते राहतोच, पण लसणीचा ओलसरपणाही बराच वेळ टिकतो. अशी ही ए-1 सुग्रास रेसिपीची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच लसूण खोबऱ्याची चटणी तयार झालेली आहे. अशा चटण्या घरामध्ये कायम ठेवल्या तर पटकिनी आपल्याला पानामध्ये वाढून घेता येतात. शिवाय एखादी भाजी कमी पडली, आमटी कमी पडली तर आपल्याला तोंडी लावायला ह्या अगदी उत्तम आहेत. शिवाय पौष्टिक असूनही जेवणाची लज्जत पण वाढवणारे आहेत. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.